आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी गावरान पद्धतीची गवारीची भाजी. मी गवारी स्वच्छ साफ करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत धुवून, आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर ह्यास आणि जिरेपूड आणि हळद याची आपल्याला गरज आहे. मी कढईत एक चम्मच तेल टाकून कांदा व्यवस्थित असा परतून घेणार आहे. तुम्ही बघत आहात की मी इथे कांदा टाकलेला आहे आणि त्याच्यात आता मी थोडेसे मीठ टाकेल. मीठ टाकल्यामुळे कांद्यात कांदा लवकर परतला जातो आणि लाल होतो. लाल झालेला कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये गवारीची भाजी टाकायची जी आपण धुवून घेतलेली आहे. अशी भाजी केल्याने भाजी खूप रुचकर लागते. आता यामध्ये गवारीची जी भाजी टाकल्यानंतर चरचर असा आवाज झाला पाहिजे, एवढी आपली कढई गरम असावी आणि ही मीठ आणि कांद्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेतली की कांदा गवारीची भाजी अशी व्यवस्थित अशी भाजली जाते आणि लवकर शिजते. यामुळे आणि गवारीची भाजी शिजायलाही जास्त वेळ लागत नाही अशा पद्धतीने भाजी केल्यामुळे. त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे सर्व एकत्र झाल्यावर ते पाणी शोषलं जातं. जे मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलेलं असतं गवारीच्या भाजीला, ते पाणी शोषलं जातं. त्यानंतर मी यामध्ये एक चमच जिरेपूड टाकणार, थोडीशी हळद टाकणार आणि त्याला ते मिश्रण मी एकत्र करून घेणार की ते खूप असं खायला व्यवस्थित भाकरीसोबत खायला ही भाजी खूप चांगली लागते. हे बघ, मी हळद ही चवी थोडीशीच टाकायची, जास्त नाही. जास्त हळद टाकल्याने कडवटपणा येतो. त्यानंतर मी चवीनुसार लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे थोडंसं, जेणेकरून भाजी शिजून निघेल. फक्त थोडंसं पाणी टाकल्याने अर्धा ग्लास असा मी मापाने पाणी टाकलेला आहे की भाजी फक्त अंगवल्ली अशी शिजून निघेल. त्यानंतर मग ती भाजी त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे की ते असं भाजीला टेस्ट येते त्या शेंगदाण्याच्या कुटामुळे. आणि मग ते मी एकत्र करून त्याच्यावर एक प्लेट ठेवून द्यायची आहे की प्लेट ठेवून दिली की मग प्लेट ठेवून दिली की भाजी खाली कढईत शिजताना खाली लागत नाही आणि त्या तेवढ्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजून निघते. प्लेट ठेवल्यानंतरही मध्ये मध्ये एकदा खोलून बघायचं की भाजीमध्ये पाणी आहे की नाही. जे तेवढ्याच पाण्यात भाजी आपली शिजून निघेल. प्लेटीवरचं पाणी कधीच भाजीत टाकायचे नाही. आणि त्यानंतर शेवटी
असं त्याच्यात.